मिरजेत कर्नाटकातील चालकाने भरधाव वेगाने चारचाकी चालवत 3 पुरुष, एक महिला आणि 2 गाढवाला उडवले. यात एक महिला आणि एक पुरुष जखमी झाले तर 2 गाढवांचा मृत्यू झाला. नंतर चारचाकी रस्त्याच्या कठड्याला धडकली असून मोटारीचा पुढचा भाग पूर्णपणे फुटलेला आहे. मिरज ते कोल्हापूर रस्त्यावर हा अपघात झाला. घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी चालक लालू नदाफला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी चालक लालू नदाफला ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. कर्नाटकमधील शिरपूर येथील चालक लालू नदाफ i20 या चार चाकी मोटारीतून मिरज मार्गे कोल्हापूरला चालला होता. उत्तमनगरजवळील रेल्वे उड्डाणपुलाजवळ दुचाकीवर असलेल्या पुरुष आणि महिलेला पहिल्यांदा चारचाकीने उडवले. त्यानंतर काही अंतर पुढे गेल्यानंतर 2 युवकांना चारचाकीने उडवले. पुढील रस्त्याच्या कडेला असलेल्या 2 गाढवांना जोरदार धडक दिली. त्यानंतर कोल्हापूर रस्त्यावर पुलाच्या खालील रस्त्याच्या कठड्याला चारचाकी गाडी जोरदारपणे धडकली. मोटारीचा पुढचा भाग पूर्णपणे फुटलेला आहे. या अपघातात एक महिला आणि 2 युवक जखमी झालेत तर 2 गाढवांचा मृत्यू झालाय. दरम्यान अपघातानंतर चारचाकी लालू नदाफला महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय.